नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खारी मुगाची डाळ. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही मुगाची डाळ तयार होते. तर कशी तयार करायची आहे बघूया. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि 4 तास भिजवून घेतलेली आहे. तर 4 तासामध्ये ही जी मुगाची डाळ आहे ती खूप छान प्रकारे भिजल्या जाते. आता ही डाळ जी आहे ती मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. त्यामधलं संपूर्ण पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर चाळणीमध्ये काढून घेतली आणि पूर्ण पाणी त्यामधलं काढून घेतलेलं आहे. आता एका स्वच्छ कोरड्या कपड्यावर ही डाळ जी आहे ती मी पसरवून घेत आहे. तर 10 ते 15 मिनटं ही डाळ जी आहे ती ह्या कपड्यावर पंख्याच्या खाली पसरवून ठेवायची आहे. म्हणजे ह्या डाळीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आणि ही डाळ पसरवण्यासाठी सुती कपड्याचाच वापर करायचा आहे. त्यामुळे ह्या डाळीमधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर अगदी 15 मिनिटांमध्ये ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी निघालेलं आहे. आता ही डाळ मी तेलामध्ये तळून घेत आहे. तर तेल जे आहे ते मीडियम असं तापू द्यायचं आहे, खूप थंड किंवा खूप गरमसुद्धा करायचं नाही आहे. तर मीडियम तापलेल्या तेलामध्ये ह्या चाळणीमध्ये मी डाळ काढून घेतली होती आणि तळून घेतलेली आहे. तर कुरकुरीत अशी ही डाळ तयार करून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे आणि त्यामधलं संपूर्ण तेल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅचसुद्धा मी अशा प्रकारे तळून घेत आहे. तर घरच्या घरी आपण ही मुगाची खारी डाळ तयार करू शकतो. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही जी डाळ आहे ती तयार करू शकता. जेव्हा केव्हा आपल्याला असं काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते तर अशा पद्धतीने तुम्ही ही मुगाची डाळ जी आहे ती तयार करून घेऊ शकता. तर संपूर्ण डाळ जी आहे मी तळून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही खुसखुशीत कुरकुरीत अशी ही मुगाची डाळ तयार झालेली आहे.
तर आजची ही खारी मुगाची डाळ तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटत अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.